स्वागत आहे व्हिडिओमध्ये. तुम्हाला दाखवणार आहे आमची शेती कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. व डोंगर बी दाखवणार आहे. आमच्या शेजारीच, घराशेजारीच डोंगर आहे. तुम्हाला शेती दाखवतो आता. ही आहे शेती. हे आहे आमचा डोंगर. इकडे भरपूर वस्त्या आहेत तशा. माझं नाव सांगायचं विसरलं, माझं नाव आहे ज्ञानेश्वर. कसा वाटतो हे व्हिडिओ? पहिल्यांदाच काढतो हे व्हिडिओ, एवढं काही माहीत नाही कसं काढायचं काय काढायचं. कसं वाटतं हे वातावरण ते नक्की सांगा कमेंट करून.